नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीमध्ये शिपाई, सफाईगार, सुरक्षा रक्षक, महिला अधीक्षक यासारख्या वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे. तर ही भरती कुठे निघालेली आहे आणि या ठिकाणी तुम्हाला अप्लाय कसा करायचा आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सॲप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही WhatsApp channel, Telegram channel join करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती मार्फत ही भरती निघालेली आहे आणि मित्रांनो, ही जी भरती आहे ती वसतिगृह यासाठी निघालेली आहे. या जाहिरातीमध्ये किती जागा देण्यात आलेली आहे, फीस किती सांगितलेली आहे, शेवटची दिनांक अप्लाय करण्याची किती आहे, या सविस्तर गोष्टीची माहिती पाहूया. महाराष्ट्र शासन, जिल्हाधिकारी कार्यालय, कॅम्प रोड, अमरावती यामार्फत ही भरती निघालेली आहे. अल्पसंख्याक मुलींचे वसतिगृहातील कंत्राटी पदांच्या भरतीबाबत या ठिकाणी तुमची जी भरती आहे ती केवळ 11 महिन्यांच्या मुदतीकरता केली जाणार आहे. सदर पदाकरिता जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर संपूर्ण माहिती amravati.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवर, व्हॉट्सॲप चॅनलवर देखील हा PDF मी देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर PDF पुन्हा एकदा वाचायचा असल्यास वाचू शकता. आता यासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रतेच्या व अनुभवाच्या आवश्यक कागदपत्रासह सदर अर्ज जो आहे तो दिनांक 25 सप्टेंबर 2024 पर्यंत कार्यालयीन वेळेमध्ये अल्पसंख्याक शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय, अमरावती येथे सादर करावा. तसेच दिनांक 25 सप्टेंबर 2024 नंतर प्राप्त झालेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही. तर यामध्ये कोणत्या कोणत्या पदांचा समावेश करण्यात आलेला आहे ते पहा. पहिल्या पदाचं नाव आहे अधीक्षक महिला, एकच जागा आहे, यासाठी केवळ महिलाच अर्ज करू शकतात. पात्रता काय मागितली आहे शैक्षणिक, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी मागितलेली आहे. तुमच्याकडे MSCIT उत्तीर्ण प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. मराठी, इंग्रजी व हिंदी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. उमेदवार ही महाराष्ट्राची तसेच अमरावती जिल्ह्यातील रहिवासी असावी. शासकीय किंवा निमशासकीय किंवा खाजगी कार्यालयामध्ये किंवा महाविद्यालयामध्ये कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य दिल्या जाणार आहे. अधीक्षक महिला या पदासाठीची ही शैक्षणिक पात्रता आहे. वयोमर्यादा 21 ते 45 वर्ष वयोगटातील महिला उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतात. नियुक्ती कालावधीमध्ये अधीक्षकांना वसतिगृहामध्ये वास्तव्य करणे अनिवार्य आहे. महिला अधीक्षक जे आहे त्यांना त्या वसतिगृहामध्येच राहावं लागणार आहे. मासिक मानधन जे आहे 15,000 रुपये प्रतिमाह असणार आहे. त्यानंतर दुसरं पदाचं नाव आहे लिपिक टंकलेखक महिला. या पदासाठी देखील महिला उमेदवार अर्ज करू शकतात. महिलांसाठीचीच ही लिपिक आणि टंकलेखकची एक जागा आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी या ठिकाणी मागितलेली आहे. मराठी 30, इंग्रजी 40, MSCIT जर तुमच्याकडे पात्रता असेल तर तुम्ही लिपिक टंकलेखक महिला या पदासाठी अर्ज करू शकता. 8,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर शिपाई महिला या पदासाठी देखील महिलाच अर्ज करू शकतात. एकच जागा आहे, 10वी पास पात्रता मागितलेली आहे, 6,500 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर सफाई कामगार देखील महिलाच लागणार आहे, 2 जागा आहेत, 7वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, कमीत कमी 6,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर सुरक्षा रक्षक म्हणजेच सिक्युरिटी गार्ड ही देखील पुरुषाची जागा आहे, 4 जागा आहेत, 10वी पास पात्रता मागितलेली आहे, 9,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था अमरावती येथील अल्पसंख्याक समाजातील मुलींकरिता बांधण्यात आलेल्या वसतिगृहाच्या व्यवस्थापनाकरिता मानधन तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात 11 महिने मुदतीकरिता कंत्राटी पद्धतीने अर्ज पदभरतीबाबत. तर बघा मित्रांनो, अटी व शर्ती काय देण्यात आलेल्या आहेत, जसं की वरती देखील देण्यात आले आहेत तशाच पद्धतीने खाली देखील या अटी व शर्ती देण्यात आल्या आहेत. म्हणजेच उदाहरणार्थ उमेदवार महाराष्ट्राचे व अमरावती जिल्ह्यातील रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच अर्जासोबत अधिवास प्रमाणपत्र जोडणे अनिवार्य आहे. किमान वयोमर्यादा 21 वर्ष व कमाल वयोमर्यादा 45 वर्षादरम्यान असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला जर अर्ज करायचाच असेल तर अर्जाचा नमुना amravati.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. अर्जासोबत शैक्षणिक पात्रतेच्या व अनुभवाच्या सत्यप्रती साक्षांकित करून जोडणे आवश्यक आहे. प्रत्यक्ष मुलाखतीच्या वेळी मूळ प्रमाणपत्रे तपासणीसाठी उपलब्ध करून देणे बंधनकारक राहील. म्हणजेच तुम्हाला जे अर्ज करायचा आहे त्या अर्जाला झेरॉक्स कागदपत्र जोडायचे तुमचे शैक्षणिक अर्हतेचे आणि त्याच्यावर सेल्फ अटेस्टेड करून जोडून द्यायचं आहे. त्यानंतर निवड झाल्यानंतर उमेदवार 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर सेवेबाबत करारनामा करून देणे बंधनकारक राहील. याची शेवटची तारीख आहे 25 सप्टेंबर 2024. त्यानंतर जी महिला अधीक्षक महिला या पदासाठी अर्ज करणार आहे त्या महिलेला वसतिगृहामध्ये कायमस्वरूपी वास्तव्य करणे अनिवार्य राहील. त्यानंतर चौकीदार किंवा सुरक्षा रक्षक व्यतिरिक्त इतर सर्व पदे फक्त स्त्री उमेदवारांसाठीच आहेत, पुरुष उमेदवारांसाठी नाहीत. सदर नियुक्ती ही नियुक्ती तारखेपासून 11 महिने कालावधीकरिता राहील. त्यानंतर लिपिक टंकलेखक महिला या पदाकरिता शैक्षणिक पात्रता, अनुभव, मुलाखत व संगणकावर मराठी 30 व इंग्रजी 40 अशा प्रकारे परीक्षा घेऊन अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल. शिपाई महिला या पदाकरिता शैक्षणिक पात्रता, अनुभव, मुलाखतीद्वारे अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल. शिपाई कामगार महिला या पदाकरिता अनुभव व मुलाखतीद्वारे अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल. सुरक्षा रक्षक आणि चौकीदार या पदाकरिता शारीरिक प्रकृती, उंची, बौद्धिक ज्ञान, शैक्षणिक पात्रता, अनुभव, मुलाखतीद्वारे अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल. अशा पद्धतीच्या नियमअटी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा अर्जाचा नमुना आहे. या ठिकाणी तुमचे नुकतेच काढलेले पासपोर्ट आकाराचे रंगीत पासपोर्ट फोटो या ठिकाणी स्वाक्षरी सहित चिटकवायचा आहे. अर्जदाराचे संपूर्ण नाव, या ठिकाणी तुमची संपूर्ण माहिती, शैक्षणिक अर्हतेचा तपशील, त्यानंतर टायपिंग बाबतचा, अनुभव बाबतचा, फौजदारी खटल्याबाबतचा तपशील आणि त्यानंतर ठिकाण आणि दिनांक, त्यासोबतच उमेदवाराची स्वाक्षरी व संपूर्ण नाव करून लिहून या ठिकाणी अर्ज दिलेल्या पत्त्यावर नेऊन द्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही जिल्हाधिकारी कार्यालय अल्पसंख्याक मुलीचे वसतिगृहातील कंत्राटी पदांच्या भरतीबाबतची संपूर्ण माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.